शेतकरी बंधू नमस्कार. आज जी आपण आंब्याच्या व्हरायटीमध्ये आम्रपाली आंब्याची जी माहिती घेणार आहे. आता ह्या आंब्याची जी जात विकसित झाली त्यासाठी जो आंबा वापरला गेला तो उत्तर प्रदेशचा दशेरी आंबा, त्याचबरोबर आंध्र प्रदेशचा नीलम आंबा यांच्या संकरणातून ही जी जात तयार झाली ती जात आहे आम्रपाली. संकरित हायब्रीड ही जी जात विकसित झाली ही आम्रपाली. आता आम्रपाली जो आंबा आहे, आता हे जे व्हिडिओमध्ये पाहतो हे आपण 2 वर्षाचं रोप पाहतो आहे. आता ही 2 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमध्ये आणि साधारण उंची 3.5 ते 4 फूट येते. आता जो आपला आम्रपाली आंबा आहे हा दशेरी व नीलम ह्या आंब्यापासून भारतीय कृषी अनुसंशोधन केंद्र दिल्ली यांनी ही विकसित केली आहे जात 1971 साली. ही जी जात विकसित झालेली आहे, हा आंबा जर म्हटलं तर हा दशेरीसारखा गोड आंबा लागतो. त्याचबरोबर ह्या आंब्याचा फळाचा आकार हा लांबट व जाडला कमी असतो. या आंब्याला जर म्हटलं तर दरवर्षी फळं येत असतात. त्यामुळे शेतकरी बंधूंना क्रॉस पॉलिनेशनसाठी ही जात लावली तर एक चांगलं उत्पादन देणारी जात आहे. आणि या आंब्याला जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी आणि घसाघसाने आंबे लागत असल्यामुळे शेतकरी बंधूंना पॉलिनेशनसाठी जे आपण केशरमध्ये इतर व्हरायटी लावतो आहे त्यामध्ये आपण दशेरी, तोतापुरी, मल्लिका, बारमाही, त्याचबरोबर हिमामपसंत ह्या ज्या जाती क्रॉस पॉलिनेशन लावतो आहे त्याबरोबर आम्रपाली ही पण जात लावायची आहे. तर ह्या जातीला जर म्हटलं तर इतर आंब्यामध्ये त्यात थोडाफार रेषा असतात, तर ह्यामध्ये रेषा नसतात. त्याचबरोबर हा आंबा साधारणपणे नीलम आंब्यासारखाच असतो. आणि ह्या आंब्याला जर मोहर म्हटलं तर आपण जो सप्टेंबरमध्ये ताण द्यायला चालू करतो आहे त्यामुळे हा आंबा लवकर आपल्याला मार्केटमध्ये सेटिंग झाल्यामुळे लवकर आपल्याला मार्केटमध्ये येत असतो. आणि हा आंबा आपल्याला जूनच्या पहिल्या आठवड्यातच इतर आंब्यासारखा पिकाय चालू होतो आहे. जर आपण झाडाला ताण देणं म्हणजे त्या झाडाला आपण ज्यावेळी पाऊस बंद होतो त्यावेळी पाणी बंद करणं हे आपलं काम आहे. त्यामुळे झाडाला ताण बसतो आणि मोहर आल्यानंतरच आपण या झाडांना, कुठल्याही झाडांना, आंबा असेल, लिंबू असेल, त्याचबरोबर सीताफळ असेल, म्हणजे बहार कुठला धरणार आहे हा सीताफळचा राहिला. आंब्यामध्ये तर आपण साधारण सप्टेंबरला आपण पाणी पूर्ण बंद करायचं आहे आणि जोपर्यंत मोहर येत नाही तोपर्यंत झाडांना पाणी द्यायचं नाही. जर आपण शेतकरी बंधू जर पाणी देत राहिलो तर आंब्याला मोहर लवकर येत नाही. हा लेट मोहर आल्यामुळे आंब्याला पावसाळ्यामध्ये दर कमी असतो. त्यामुळे आंबा आपला हा कमीत कमी मार्च एप्रिलपर्यंत विकला तर आपल्याला मार्केटमध्ये दर चांगला मिळतो. आता हे जे कलम आहे आपल्याला 2 वर्षाची रोपं आहेत. त्याचबरोबर हे जर लागवड अंतर जर म्हटलं तर 15 बाय 15 एकरामध्ये आपल्याला ही 200 रोपं लागवड करता येतात. त्याचबरोबर आता ही जी रोपं आपण लावतो आहे, 200 रोपं लावल्यानंतर मध्ये शेतकरी बंधूंना आंतरपिकं पण घेता येतात. त्याचबरोबर बरेच शेतकरी विचारतात की व्हरायटी आंबा आम्ही हायडेन्सिटीमध्ये लावू का? तर व्हरायटी आंबा जर आपण हायडेन्सिटीमध्ये लावला तरी चालू शकतो. याला छाटणी जर घेतली आपण तर पाहिजे तसा आकार देऊ शकतो. आता ही 2 वर्षाची जी रोपं आहेत, हिची उंची जी आपल्याला जास्त असते, जेव्हा आपण छाटणी करतो तेव्हा तिची उंची कमी करता येते. त्याचबरोबर आता ही जी लागवड अंतर 15 बाय 15 एकरामध्ये 200 रोपं लावल्यानंतर मध्ये आपल्याला लहान सहान पिकं घेता येतात. त्याचबरोबर आता रोप लावते वेळी आपल्याला खड्डा जो आहे तो साधारण 1.5 बाय 1.5चा, त्यामध्ये शेणखत, निंबोळी, थिमेट हे खतं वापरून मातीमध्ये मिक्स करून रोपं लावायची आहेत. रोपं लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12-61ची आळवणी द्यायची आहे. आणि त्यानंतर 1 महिन्यानंतर आपण याला DAP ring पद्धतीने देऊन प्रति झाडाला 100 ग्रॅमपर्यंत DAP दिलं. त्यानंतर शेंडा कटिंग केला की ह्या झाडाची वाढ व्हायला चालू होते. ज्यावेळी झाडांचा फुटवा वाढत असतो त्यानंतर आपल्याला 3.5 महिन्यानंतर हे आपण प्रत्येक 3.5 महिन्याला शेंडे कटिंग केले की झाडे मोरपंखीसारखं डेरेदार होणार आणि जेवढ्या ब्रँचेस वाढतील तेवढं आपल्याला उत्पादन मिळत जाणार. सरासरी आता ही जी आंब्याची लागवडीनंतर खताचं आपण बघितलं तर प्रत्येक 2 ते 2.5 महिन्याला आपण साधारण त्याला रिंग पद्धतीनं मिश्र खताचा डोस देऊ शकतो आणि 6 महिन्यातून एकदा शेणखत, त्याचबरोबर रासायनिक खतं देऊ शकतो. आता फवारणी जर म्हटलं तर शेतकरी बंधूंनी फवारणीही करताना 12 महिने ज्यावेळी करतो आहे आपण त्याचं एक शेड्यूल बनवलं तर आपल्याला जी फवारणी करायची आहे ती अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी, म्हणजे आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि त्याचबरोबर 19-19 असेल किंवा एखादं टॉनिक असेल ते त्यामध्ये ॲड करून आपण फवारणी घेऊ शकतो. साधारण एक 6 महिने जर आपण त्यावरती लक्ष दिलं तर झाड आपली चांगली निरोगी आणि जोमाने वाढतात. त्यानंतर आपल्याला जे उत्पादन आहे ते ह्या आंब्याला आपण 2 वर्षाच्या आंब्याला जरी आपण 15 बाय 15वरती लावलं तर पुढच्या वर्षी शेतकरी बंधू म्हणतात की याला उत्पादन येणार का? तर शेतकरी बंधूंना एवढंच माझं सांगणं आहे की हे जी रोपं मी डेव्हलप करून देतो आहे, सर्व खत पाण्याचं नियोजन देतो आहे, ह्याच्यावरती आपल्याला ही झाडं पुढच्या वर्षी कमीत कमी प्रत्येक फांदीला 2 आंबा जरी म्हटलं तर हे झाड मोरपंखीसारखं वाढतं आणि त्याला आपल्याला कमीत कमी 3 ते 4 डझन आंबा घेता येणार ही गॅरंटी आहे आपल्याला. कारण आता माझ्याकडे तसे मदर प्लांट पण आपण सर्व व्हरायटीचे जे लावलेले आहेत तर त्याला हीच आपण सिस्टीम वापरतो आहे. कारण ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे आणि शेतकरी बंधूंना ही ज्या व्हरायटी लावायची आहेत ह्या आंब्यामध्ये क्रॉस पॉलिनेशनसाठी लावायचे आहेत. क्रॉस पॉलिनेशन म्हणजे केशर आंब्यामध्ये ज्यावेळी ह्या व्हरायटी लावतो त्यावेळी मोहर चांगला फुलण्याचं काम करतं, त्याचबरोबर सेटिंग होतं आणि उत्पादन वाढतं. तर असे जे माझे नवनवीन व्हिडिओ असतात ते व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारांना असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, बघण्यासाठी हा जो माझा कृषी चॅनल आहे, याला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला असे व्हिडिओ पाहता येतील. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे आणि हे जे आपल्याकडे आता 2 वर्षाची रोपं आहेत, ह्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी असतात. ह्या सर्व व्हरायटी आपण पॉलिनेशनसाठी ठेवत असतो. आता जे आम्रपाली बघतोय त्याचबरोबर आपल्याकडे ही मलिका जात आहे. मलिकानंतर आपल्याकडे तोतापुरी, त्याचबरोबर लंगडा, बदामी असं ही लाईन लावलेली असते. बेड म्हणतो आपण त्याला. आणि रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. फळबाग योजनेसाठी भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असतील. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला रोज पाहण्यासाठी त्याचबरोबर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघू शकतो आपण आम्रपाली आंबा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये आपण मलिका आंब्याची माहिती घेणार आहे. लागवड, अंतर, उत्पादन, रोपाबद्दल सर्व नियोजन हे सर्व आपल्याला पुढील माझ्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहता येईल. आणि तत्पूर्वी न विसरता शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.